नमस्कार. बाळजाबाई खूपच घाई करत असतात, कारण काही करून लवकरात लवकर कृष्णाला त्यांना कायमचं स्वतःच्या घरातून बाहेर काढायचं असतं. म्हणून कृष्णानेच दागिने चोरले असं त्यांना लवकरात लवकर सिद्ध करायचं असतं. त्यावेळेला मात्र कृष्णा अजूनसुद्धा दरबारात आली नाही, म्हणून त्या लगेच उठतात आणि बोलतात, न्यायनिवाडा करण्यासाठी कृष्णा दरबारात आलेली नाही, दिलेली वेळ तिने चुकवली आहे, म्हणूनच आम्ही असं जाहीर करतो की कृष्णानेच ही चोरी. आणि तेवढ्यात कृष्णा मोठ्याने बोलते, थांबा. तेव्हा बाळजाबाईंचा चेहरा साफ उतरतो. तिथे दुष्यंत आणि दुष्यंतचे वडीलसुद्धा असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी कृष्णा बोलते, बाळजाबाई अहो एवढी घाई कशाला करताय, अहो जरा धीर धराल की नाही. तेव्हा बाळजाबाई बोलतात, कृष्णा वेळ निघून गेले तुझी. तेव्हा दुष्यंत बोलतो, आईसाहेब अहो वेळ निघून गेली नाही तिची, वेळेच्या आधीच ती आली आहे आणि तुम्ही असं का बोलताय? तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, दुष्यंत सरकार अरे तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला, तुम्ही जरा गप्प बसा. तेव्हा दुष्यंतचे वडील बोलतात, अहो तुम्ही जरा शांत व्हाल का, आणि तसंही तुम्हाला समजायला पाहिजे तुम्ही काय वागताय ते. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज जरा शांत बसाल का. त्यावेळेला लगेच मोठ्यानी दुष्यंतराव बोलतात, थांबा कृष्णा, तू काही पुरावा आणलायस का? तेव्हा कृष्णा बोलते, हो मी तो पुरावा घेऊन आले ज्या पुराव्याची गरजच होती आणि तोच पुरावा मी आज बाळजाबाईंसमोर सादर करणार आहे. तेव्हा लगेच बाळजाबाई घाबरतात आणि बाळजाबाई बोलतात, काय चाललंय तुमचं, जे काही चालू आहे ना ते आधी बंद करा. तेव्हा जयकांत खूपच घाबरलेला असतो. जयकांत स्वतःशीच बोलतो, वाट लागली, आता काही खरं नाही, आता तर मला या गोष्टीची खूप भीती वाटते. आता जर का खरोखर या कृष्णाने माझं नाव घेतलं तर माझी वाट लागेल, काय करू मी, मला तर कळतच नाही आहे. तेवढ्यात मात्र लगेच जयकांतची आई त्याच्याजवळ येते आणि त्याला बोलते, काय झालंय, तू का एवढा घाबरलायस? तुझ्या चेहऱ्यावरचे हावभाव जर का त्या कृष्णाने ओळखले ना तर तुलाच ती जेलमध्ये पाठवेल. तेव्हा लगेच जयकांत बोलतो, तू गप्प बस ग, आधीच मला खूप भीती वाटते, एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. त्याच वेळेला लगेच कृष्णा बोलते, बाळजाबाई मी स्वतःला अगदी सही सलामत या सगळ्या गोष्टींमधून सोडवणार आहे, कारण म्या चोरी केलीच नाही आहे. हे मी कितीतरी वेळा ओरडून सांगितलं पण तुम्ही कोणीच माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीत. बाळजाबाई तुम्ही असं का वागताय, तुम्ही तरी निदान माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतात ना. तेव्हा बाळजाबाई बोलतात, बस, आमच्यासाठी आमचे गावकरी म्हणतील ती पूर्व दिशा. आता तुम्हीच सांगा नक्की काय खरं आणि काय खोटं ते.
तेव्हा बाळजाबाई खूपच चिडलेल्या असतात. शेवटी बाळजाबाई मोठ्याने बोलतात, हे बघ, इथं फक्त आणि फक्त तू आणलेले पुरावे आम्ही बघणार आणि त्या पुराव्यानुसारच आम्ही काय तो निर्णय देणार. तेव्हा लगेच दुष्यंतचे वडील बोलतात, कृष्णा तू काही केलं नाहीस याविषयी तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा कृष्णा बोलते, हो, माझ्याकडे तो पुरावा आहे आणि म्हणूनच तो पुरावा मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायचा आहे. तेव्हा लगेच दुष्यंतचे वडील बोलतात, मग तो पुरावा दाखव. तेवढ्या कृष्णाचा मित्र त्या बाईला घेऊन आलेला असतो. त्या बाईला बघून तर बाळजाबाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना काय करावं तेच कळत नाही. ती बाई सगळ्यांची माफी मागत असते. ती म्हणत असते, म्या दागिने चोरले, मला माफ करा, काय करू मी, माझी परिस्थितीच तशी होती, माझ्याकडे दुसरा काही पुरावाच नव्हता आणि खरं सांगायचं तर प्लीज प्लीज मला तुम्ही माफ करा. त्यावेळेला लगेच सगळे गावकरी चिडतात आणि म्हणतात, नाही, आम्ही तुला सोडणार नाही, आम्ही तुला पोलिसांच्या ताब्यात देणारच. अरे तू देवी आईचे दागिने चोरलेस, तुला लाज नाही वाटत? आणि तुझ्यामुळे आम्ही कृष्णावरती संशय घेतला. आणि सगळे गावकरी त्या बाईच्या अंगावरती धावत जात असतात. तेवढ्यात कृष्णा बोलते, थांबा, काय करताय तुम्ही? मला मान्य आहे तिने चोरी केली, पण तिची सुद्धा काहीतरी अशी गोष्ट असेल जी आपल्याला माहिती नाही. परिस्थिती माणसाला काहीही करण्यास भाग पाडते आणि परिस्थितीसमोर आपल्याला झुकता येत नाही. तुम्हाला कळतंय ना? प्लीज प्लीज समजून घ्या. तिने जे काही केलं ते तिच्या असणाऱ्या समोर परिस्थितीमुळेच केलं. तिला सुद्धा देवी आईचे दागिने चोरण्यात मजा आली नसेल, पण काय सांगावं, तिचं काय आहे दुःख आपल्याला माहिती तरी आहे का? त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तिला माफ करावं. ती देवी आईचे दागिने देते ना तुम्हाला परत, मग सोडून द्या. तेव्हा मात्र सगळे गावकरी म्हणतात, कृष्णा तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, काहीही चुकीचं नाही आणि मला तुझं हे पटतंय. तेव्हा मात्र कृष्णाला खूपच बरं वाटत असतं. सगळ्या गावकऱ्यांनी मिळून कृष्णाची माफी मागितली. तेव्हा कृष्णा बोलते, माफीची गरजच नाही, तुम्ही माझ्यावरती संशय घेतलात, माझ्यावरती संशय घ्यायची गरजच नव्हती. खरं तर तुमचंच चुकलं. तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही चुकीचं वागलात? तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच दुष्यंतचे वडील बाळजाबाईंच्या समोर जातात आणि बाळजाबाईंना बोलतात, बघितलं हो, न्याय निवाडा करण्याचं काम तर तुमचं होतं, पण न्याय निवाडा तर कृष्णाने केला सुद्धा. आता हळूहळू तुमची जागा कृष्णा घेणार. तेव्हा मात्र दुष्यंत बोलतो, आई साहेब मला कृष्णाचा निर्णय पटतोय. तेव्हा मात्र बाळजाबाई चांगल्याच हादरतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी दुष्यंतचे वडील बोलतात, बघितलं का, आता सगळंच तुमच्या हातातून निसटत चाललंय. आता तुम्ही ठरवा काय करायचं ते, स्वतःला सावरायचं की स्वतःहून या गोष्टीमधून बाहेर पडायचं, कारण कृष्णा तर तुम्हाला भारी पडणारच. तेवढ्यात लगेच कृष्णा त्या बाईला बोलते, हे बघ, मला कळतंय की परिस्थितीमुळे तू हे सर्व केलंस, पण हे सर्व करण्यासाठी तुला कोणीतरी भाग पाडलंच असणार ना, त्याशिवाय तर तू हे सर्व केलं नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी बाळजाबाई बोलतात, पुरे, आता अजून काय तुला पाहिजे उत्तर? तेव्हा लगेच कृष्णा बोलते, जोपर्यंत मला जे उत्तर पाहिजे ते भेटत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच कृष्णा खूपच चिडलेली असते आणि कृष्णा मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता मला या विषयावरती अजिबात वाद घालायचा नाही, हा विषय तर मला वाढवायचाच नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला हा विषय ताणायचा सुद्धा नाही. तेवढ्यात मात्र ती बाई बोलते, कृष्णाताई तुम्ही माझी एवढी मदत केलीत, मला पोलिसांच्या ताब्यात सुद्धा दिलं नाहीत, मी तुम्हाला सांगते ना मला हे सर्व कुणी करायला सांगितलं. आणि ती जयकांतकडे बोट दाखवते. तेव्हा मात्र जयकांत खूपच घाबरतो आणि त्याच वेळेला दुष्यंतच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि दुष्यंत आणि कृष्णा मिळून जयकांतला चांगलीच तुडवतात. तेव्हा मात्र जयकांत हादरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर या जयकांतला कृष्णाने आणि दुष्यंतने मिळून कुत्र्यासारखं तुडवलेलं आहे, पण खरोखर हा जयकांत बाळजाबाईंचं नाव दुष्यंत समोर घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.